दुसरं काय नाही इकडे.
ही बघताय वाड्या वस्त्यांवर ही सगळी मंडळी, ही सगळी तरुण मंडळी,
लाळे साहेब, रोडचं मिटवा, रोडचं चारी बाजूनी पॅक आहे सगळं.
ही सगळी तरुण मंडळी ही मानवी साखळी करून खांद्यावर हे सगळं साहित्य घेऊन, कोणाच्या पायात चपल्यात बिन चपल्याची जीन्स पॅन्ट असल्या तरी त्या वर करून ही सगळी मंडळी निघाली आहे. तुम्ही बघताय एवढं प्रचंड मोठ्या प्रमाणावर अभिमानास्पद काम हे ह्या मंडळींकडून होतंय.
घेऊन जातो त्यांना, पण गरज आहे का मला त्यांना?
ही बघा, अतिशय शांततेनं संयमानं आपलं स्वतःचं नियोजन आपण करत ही सगळी मंडळी खांद्यावर बॉक्स घेऊन निघाली आहे. उसातनं मार्ग काढत जातीभेद जातीभेद धर्मभेद सगळा विसरून महाराष्ट्र म्हणून आपण कसा एक पद्धतीने राहू शकतो हा एक अतिशय चांगला उदाहरण या ठिकाणी या सगळ्यांनी आपल्यासाठी उभं केलंय. ही अतिशय कौतुकास्पद गोष्ट आहे. या सगळ्या मंडळींचे मनापासून आभार. सीना नदीचा पूर लवकरच कमी होईल आणि पुन्हा परिस्थिती सुस्थितीत होईल अशी अपेक्षा त्या ठिकाणी आपण व्यक्त करू.